आता हिंद केसरी पुसेगाव येतं तर लोकांना ती पण आतुरता राहील.
ते आतुरता आज प्रयत्न चालले आहेत, पायराही झालेला आहे. बघू आता नशिबाच्या, आणि पायरा खूप चांगला झालेला आहे. फक्त आता नशिबा पडले एक चार पाच दिवसामध्ये आणि मग त्याच्यानंतर वडकीला हिंदकेसरी मैदान पडलेलं आहे सतरा तारखेला.
गोष्ट आहे.
त्या मैदानाचं नियोजन झालं, परंतु त्या कमेंटमध्ये जे सर्जाचे प्लॅन पोर असतील, बकासूरचे असतील, त्यांची एकच इच्छा असते की हीच गाडी पळवा. मैदानामध्ये बबे आणि सर्जा सर्जाच पडलेला आणि तिन्ही पेऱ्या गाडी सुंदर पळाली, एक नंबर केला.
आणि बकासूर सोबत जे चार मैदानं झाली त्याच्यामध्ये मला वाटतं तीन मैदानं तर एक नंबरच झाला.
आम्ही मोहितला फोन करत राहिलो, बबलू चाचाला फोन करत राहिलो, ते आम्हाला पायऱ्यासाठी कधी नाही नाही बोलले. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना फोन केले त्यावेळी आम्ही फोन केले, आमचा तो पायरा होऊन गेलेला.
आता अखंड महाराष्ट्राच्या लहान मुलापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच आहे नाव, घोटकरांचा छोटा सर्जा. तर काय सांगाल, कसं काय महाराष्ट्र गाजवलं तो?
महाराष्ट्र असं गाजवलं की जे आम्ही सर्जा जो पळतो त्याच्यावर आम्ही नियोजन केलं आहे, परंतु सर्जाने त्याच्या स्वतःच्या जीवावर पण नाव केलं, त्याच्या स्वतःमध्येही ते धमक होती आणि तो स्वतःच्या जीवावर पळतो आणि त्याने स्वतःने नाव करून दाखवलं.
मंडळी, अखंड महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी घोटकरांचा छोटा सर्जा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. समोर तुम्ही बघू शकता आणि जस्ट आताच एंट्री झालेली आहे मुंबईमध्ये. आणि त्याचा जो प्रवास राहिला, जो तीन फेऱ्यांची मैदानं भरपूर सारी केली, त्या प्रवासाबद्दल आपण थोडीशी दादांकडनं माहिती घेऊया. समोर बसलेत आपले सर्जाचे सर्व टीम आहे आणि अरुणदादा बसलेत, जगदीश दादा बसलेत आणि बाकी सहकारी. अरुणदादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज मुंबईमध्ये दाखल झालाय सर्जा, काय सांगाल?
दाखल झाला, पहिलं आईचं दर्शन घेतलं एकविरामध्ये, घरी केलं आणि गोट्यावर घेऊन आलो दादाकडे.
किती वाजता गेलेलो तुम्ही तिकडं?
मी रात्री इथनं आलून गेलो मोठा सर्जा घेऊन. रात्री इथनं नऊ वाजता आलो, तिथं दोन वाजता पोचलो, आराम केलं आणि सकाळी नऊ वाजता बैल भरलं. मी
सकाळी नऊ वाजता बैल भरला. तेव्हा आई एकविरा माऊली यांच्या चरणी पण गोटच्या सर्जाला पण तुम्ही दर्शन घडवून आणलंय आणि तिथून आता डायरेक्ट घरी आलंय.
दर्शन झालं, दोन घरी आलो.
त्याचा जो मागचा काही प्रवास राहिला, खूप साऱ्या गाड्या पळाल्या आणि मला वाटतं आता अखंड महाराष्ट्राच्या लहान मुलापासून तर वयोवृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच आहे नाव, घोटकरांचा छोटा सर्जा. तर काय सांगाल, कसं काय महाराष्ट्र गाजवला तो?
महाराष्ट्र असं गाजवलं की जे आम्ही सर्जा जो पळतो त्याच्यावर आम्ही नियोजन केलं आहे, परंतु सर्जाने त्याच्या स्वतःच्या जीवावर पण नाव केलं, त्याच्या स्वतःमध्येही ते धमक होती आणि तो स्वतःच्या जीवावर पळतो आणि त्याने स्वतःने नाव करून दाखवलं. त्याच्यामागे माझी पूर्ण टीम आणि आम्ही जगदीश असेल, आम्ही असेल, पूर्ण त्याच्यावर प्रयत्न करतो आणि प्रयत्न पुढे चालू राहते.
प्रत्येकाला आतुरता होती सर्जा मुंबईला कधी येतोय आणि आता मुंबईला तुम्ही आज आणलाय. तर काही काल झाला त्याचा. आता आपण जी मुंबईला मागची सीझन झाली, मला वाटतं एक पाटगावच्या मैदानामध्ये वाटतं मीच तुमची बाहेर घेतलेली शेवटची, त्याच्यानंतर मुंबईवरून बैल गेला तर तो आज आलेला आहे. दोन चार गाड्या पळाल्या बकासूर सोबत, त्या सांगा ना कशा का झाल्या त्या?
ते गाड्या असं झाला तर जगदीश आम्ही नियोजन केलं बकासूरसोबत.
पहिले आम्ही अजितदादा केसरीला नियोजन केलं होतं. बकासूरमध्ये आम्हाला पहिले साताऱ्याच एक नंबर केला आणि त्याच्यानंतर जे बकासूरमध्ये चांगली गाडी सुंदर पळाली, आम्ही मोहिलला फोन करत राहिलो, बबलू चाचाला फोन करत राहिलो, ते आम्हाला पायऱ्यासाठी कधी नाही नाही बोलले. जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना फोन केले त्यावेळी आम्ही फोन केले, आमचा तो पायरा होऊन गेलेला आहे आणि अक्षरशः त्या गाडी सुंदर पळाली.
अ, मागं पण एक गाडी पळाली, आपला जो अ, हिंद केसरी अ, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, त्याच्यामध्ये पण थोडीशी गाडी फॉल झाली. अ, त्यावेळेला नक्की काय झालं, कारण महाराष्ट्र जनतेला ते पण जाणायचं आहे.
त्यावेळी नक्की असं झालं तर काय बैल आहेत, त्यांची मनातली गोष्ट काय सांगू शकत नाही. थोडंसं काय बैलाने अंकारला, काय त्याची मानसिक बिमारी असेल त्यामुळे ती गाडी फॉल्ट झाली. बाकी काय पुढे प्रयत्न करू.
नक्कीच. आणि जो आपला हिंद केसरी एकसठ पाटा माळशिरस त्या मैदानाविषयी सांगा ना.
त्या मैदानामध्ये बबे आणि सर्जा सर्जाच पडलेला आणि तिन्ही पेऱ्या गाडी सुंदर पळाली, एक नंबर केला.
आणि बकासूर सोबत जे चार मैदानं झाली त्याच्यामध्ये मला वाटतं तीन मैदानं तर एक नंबरच झाला.
तीन मैदान एक नंबर झाला आणि एक मैदान दोन नंबर झाला, थोड्याने झालं ते एक नंबरच आहे. ज्याने एक नंबर केले ती एक नंबर गाडी होती.
अ, त्या कालामध्ये ना अखंड महाराष्ट्राच्या मी म्हणजे आता आम्ही पण व्हिडिओ बघतो, बैलगाडा शर्यत शौकीनांचे जे चॅनलवर व्हिडिओ पडतात, महाराष्ट्राची लाडकी जोडी अशी म्हणून अ, बकासूर आणि सर्जाला दे बघितलं जातं आता.
आता तुम्ही जे म्हणजे बाईट टाकता, काय तुमचे जे सामायिक पैरे असतात त्या पायऱ्यामध्ये आम्हीही कमेंट वाचतो, परंतु त्या कमेंटमध्ये जे सर्जाचे प्लॅन पोर असतील, बकासूरचे असतील, त्यांची एकच इच्छा असते की हीच गाडी पळवा. मग त्यामुळे काय आम्हाला मालकांनाही चांगलं वाटतं, त्यामुळे ते आम्ही प्रयत्न करतो आणि ती गाडी जुळवण्याचा प्रयत्न करतो आणि गाडी जुळवतो मोठ्या मैदानासाठी.
आणि ती गाडी गोलाला सुद्धा राहते.
गोलालाच रुजू राहते गाडी, अतिशय सुंदर पळते ती.
अ, इतकं नाव केला अ, आपल्या घोटगावाचं, अख्ख्या मुंबईचं नाव केला, काय कसं काय वाटतं आता?
ते असं वाटलं की त्याचा उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही. ते मोठा सर्जा झाला, छोटा सर्जा झाला, हे आमच्या हमेशा दावणी राहणार आणि हे जगे मरेपर्यंत आम्ही त्यांची सेवा करणार आणि सेवा करत राहणार.
आणि नियोजन आता मुंबईमध्ये पण तुमचंच असणार आहे सर्व.
नियोजन आम्ही स्वतः करतो सर्व, जगदीश आम्ही आमचं.
आता मुंबईच्या प्रेक्षकांना आतुरता राहील आता कधी फेरा पडतोय घोटच्या सर्जाचा, कारण लोक बघायला वाट बघतात आता.
फेरा पडले एक चार पाच दिवसामध्ये आणि मग त्याच्यानंतर वडकेला हिंदकेसरी मैदान पडलेलं आहे सतरा तारखेला, त्या मैदानाचं नियोजन झालं, तिथे सर्जा जाणार आहे.
तिथे सर्जा जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आता कालच्या दोन तीन मिनिट बाईट पण बघितल्या, वार्षिक परीक्षा म्हणजे जे आता हिंद केसरी पुसेगाव येतं तर लोकांना ती पण आतुरता राहील.
त्यातून आज प्रयत्न झाले आहेत, पायराही झालेला आहे. बघू आता नशिबाच्या, आणि पायरा खूप चांगला झालेला आहे, फक्त आता नशिबाच्या गोष्टी आहेत.
नक्कीच ना, कारण जो प्रेम भेटतोय ना तर मला वाटतं त्याच्या प्रेमापोटी जो त्यांनी महाराष्ट्र जनतेचा प्रेम कमवलेला आहे तो आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. आणि मला वाटतं जो हिंद केसरी जी पण मैदानं होतील ना शंभर टक्के गुलालामध्ये तर असणार आहेत. आणि मी माझ्या चॅनल करून पण तुम्हाला नेहमी शुभेच्छा देईन की एक नंबरामध्येच राहावा. आणि दादा जगदीश दादांच्या विषयी पण थोडा बोलूया. जगदीश दादा, तुम्ही काय सांगाल?
जगदीशचा विषय, परंतु आता हे सर्जे दोन्ही झाले, याच्या पुढे आमची बैल झाली, या बैल फक्त आम्ही आणतो, परंतु जे आमचे सर्व जे कष्ट करणार आहेत ते खरे मालक हे आहेत सर्जाचे, आणि दोन्ही जे खरे मालक आहेत आणि हेच खरे मेहनत करतात या अनंतापाई.
अ, दावणीला आल्यानंतर ना जे आपले बैलाच्या पाठीमागे जी मेहनत घेतात ना ती लोक पण भेटतात. दादा गरम थोडा बोलूया. दादा काय सांगाल तुम्ही?
या अनंतदा आणि ते आमचे बापू ते दोन्ही मेहनत करतात खास. बाकी
नंतर ना थोडं.
तर तू काय सांगशील, आज अखंड महाराष्ट्रभर आज घोटगावाचं नाव आणि तुमचं नाव, जगदीश कोहली, अरुण पाटील आणि सर्व टीम यांचं नाव निघतं, तर कसा काय अभिमान वाटतं या गोष्टीचा?
खरंच आम्हाला अभिमान आहे. आज मोठ्या सर्जाने आमचं नाव केलं, आता छोटा सर्जा नाव करतो आणि तो डबल हिंद केसरी झाला, ते आम्हाला अभिमान आहे. आणि आम्हा आमच्या गावासाठी पण बैल पळतो, त्याचा बी आमच्या टीमला आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहे बैलाबद्दल.
आणि आता आपल्या मुंबईचे पण काही मैदानं चालू झालेत ना, तर प्रेक्षक आता आम्ही पण जातो ना बाहेर घ्यायला कुठे किंवा व्हिडिओ बनवायला, बैला कुठली कुठली आले दाखवायला, तर आम्हाला विचारतात घोटचा सर्जा आलाय का घोटचा सर्जा, म्हणजे किती आतुरता होती बघा ना लोकांना.
प्रेक्षकांना लवकरच घोटचा छोटा सर्जा तुम लव मैदानात आपल्या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला लवकरच दिसणार आहे. आता मैदान आपले चालू झाले आहेत, आताच बैल आलाय, बैल शंभर टक्के बिंजोरला आता पळणार इथनं पुढे.
आणि त्याचा जो प्रवास राहिला, आता दादांनी तर वर्णन केलं, तुम्ही तुमच्या दोन शब्दात काय सांगाल?
आज त्याने आम्हाला जाताना फक्त घोटचा छोटा सर्जा गेलेला, आता घाटावरून आता पूर्ण घाट गाजून आलाय, डबल हिंदकेसरी झाला, महान भारत सॉरी आपला आ? मराठवाडा केसरी झाला, तिथे एक नंबरचा मानकरी ठरला, तिथे ट्रॅक्टर जिंकला, त्याच्याबद्दल आम्हाला भरपूर अभिमान आहे.
नक्कीच ना, कारण आज तुम्ही जी मुंबईमध्ये का मागची सीझन गाजवली, आदतमध्ये इतका पळाला आणि त्याच्यानंतर गेला तर एक सोबतीला का फक्त आपल्या घोटगावचं नाव आणि एक घोटकरांचा छोटा सर्जा होऊन गेलता होता. आणि आता जो परत आलाय ना तो हिंद केसरी, डबल हिंद केसरी आणि ट्रॅक्टरचा मानकरी होऊन आलेला आहे.
तर त्याचं बोलायचं तेवढं आता कमी आहेत, कारण जेव्हा जेव्हा आम्ही मैदानाला काढले तेव्हा तेव्हा आमचे पूर्ण सर्जा ग्रुप सोबतीला असतं, आमचे दुसरे पण पोरं असतात, केलेगावचे शैलेश माले आमच्या वाटे असतात सरपंच. आजपर्यंत आम्ही जेव्हा जेव्हा आता घाटावर गेलो तेव्हा तेव्हा बैला गुलाला तर कधीच आलो नाही, त्याने बी आम्हाला गुलाल दिला, संपूर्ण टीमला आमच्या खुश ठेवले आजपर्यंत त्यांनी सर्जाने.
आणि दावणीला अजून एक वासरू पण आणला तुम्ही, त्याच्याबद्दल काय
हो, तो नवीनच आहे, तो सर्जा संगती आणलाय. अगं आता बघूया पुढे त्याला, म्हणजे प्रयत्न करू, त्याचं बी नियोजन चांगलंच आहे आणि चांगलंच करणार याच्या पुढे आम्ही.
म्हणजे आगामी कालामध्ये त्याचं पण नियोजन दिसणार आहे? नक्कीच जास्त वेळ नाही घेणार, कारण तुम्ही पण थकून आले, आता बैल पण थकून आले. आता पुढचं दादानी सांगितलं फेरा चार पाच दिवसामध्ये पडल्यानंतर आता वडकीचा पण मैदान आहे, त्या मैदानामध्ये पण लवकरच तुम्हाला पलायचं आहे. आणि जो आपला हिंद केसरी मैदान येणार आहे पुसेगाव, तर काय दोन शब्द सांगाल आपल्या सर्जासाठी?
हो, आता वडकीचा हिंदकेसरी मैदान आहे, म्हणजे नामांकित मैदान त्याला बोललं जात आहे, तर त्या मैदानात सर्जा पळणार आहे. आणि पुढे डबल यो आपला पुसेगावचं मैदान आहे, तिथेही पळणार आहे सर्जा. आणि नियोजन हे आम्ही केलेलं आहे, बघूया आता जसं सतरा तारखेला गाडी पळेल तशी पुढच्या पुढचं नियोजन आम्ही सत्तावीस तारखेला पुढच्या पुसेगावच्या मैदानात करणार आहे.
संपूर्ण टीम इथं बसले, त्यांची नावं घेणार का तुम्ही?
संपूर्ण टीम बसले, सर्व आम्हाला सर्व पोरांचा सपोर्ट आहे, म्हणून आज आम्ही संपूर्ण पो-, पोरांचा सपोर्ट आहे.
सगळे मालक आहेत आता.
अंतर्दादा असते सर्व पोरांचा, म्हणजे आता नावं घ्यायला लोक काय एखादा आता राहिला तर ये नको राग नको म्हणून सांगताय.
म्हणजे आज हा श्रेय सर्वांना,
आ-, आज हे श्रेय सर्वांना. आणि आजपर्यंत आम्ही आता माईकवर बोलतो, हे कुठे कधी आमच्या पोरांची बी आम्हाला सपोर्ट आहे, म्हणून आम्ही आज युट्यूबला तुमच्या सामने असं बोलतोय.
म्हणजे पाठीशी खंबीर साथ आहे.
आणि पाठीशी एक खंबीर साथ पाहिजे म्हणून माणूस बोलतो ना.
पण मुलांचा तर साथ आहेच, पण त्याच्याशिवाय जास्त मोठी साथ दिली तुमच्या त्या दावणीला घडणारी ती नंदी त्याही.
अम, पहिली साथ दिली ती मोठ्या सर्जाने, त्याने त्याची पैदा झाली म्हणून आज छोटा सर्जा पळतोय. पहिला मी मोठ्या सर्जाचं बी अभिनंदन करेन, कारण त्याने आम्हाला छोटा सर्जा घडवून दिला, म्हणून आमचा आता छोटा सर्जा आमच्या दावणीला आलाय.
आता मोठा सर्जा पण आपला गेला परत घातला.
हो, आजच कालच मी अर्जुन आम्ही गेलेलो, कालच सोडून आलो त्याला. कारण आता आम्ही असा निर्णय घेतला सर्व आमच्या टीमने का छोटे मोठ्या दर्जाला कुठेतरी आता थांबूया, म्हणजे पलवायचा आपण छोटा सर्जा पलतो, छोटा सर्जा पलूया.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. आणि जसं आपली आता ही मैदानं येतात आगामी कालाची, नक्कीच अखंड महाराष्ट्राला आतुरता राहील घोटचा सर्जा कोणामध्ये पळतोय आणि पैरे आता ते गुपितच राहणार आहेत आपलं. येणाऱ्या काही दिवसामध्ये ते पैरे पण आपल्याला माहिती पडणार आहेत. आणि लवकरच मुंबईमध्ये पण तुमचं स्वागत आहे आणि माझ्या चॅनल करून तुमचं अभिनंदन, कारण आज इतकी मोठी मैदानं गाजून आलेलं आहे. तर धन्यवाद, तुम्ही थोडीशी मला मुलाखत दिली त्याच्याबद्दल.
Thank you.
तुम्हाला पण धन्यवाद.
तर मंडळी बघा, समोरच आत्ताच जशी एंट्री झालेली आणि आता खूप मला वाटतं तासांचा रनिंग होती, ती रनिंग करून आता आलेला आहे आणि बसलाय आता शांत. लवकरच हा वादळ आपल्याला मुंबईच्या बिंजोरमध्ये पण दिसणार आहे. आणि जसा हा वादळ गेलेला होता तीन फेऱ्यांची मैदानं गाजवायला, तसाच येऊन आता आता शांत आहे. आणि थोड्या दिवसामध्ये ही शांतता आहे ना, ही काय आहे ती तुम्हाला दिसणार आहे. आणि सर्वांनी स्वागत करा घोटच्या सर्जाचा. आणि तुम्हाला काय वाटतं, जी मैदानं दादांनी आता घोषित केली वडकीचा आणि पुसेगावचा, तर या मैदानामध्ये काय वाटतं कोण पळेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठली जोडी त्या मैदानामध्ये पळायला पाहिजे आणि सर्जासोबत कोण पळायला पाहिजे, नक्कीच आवडती जोडी आहे सर्वांना. महाराष्ट्राचा लाडका बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पण आता खूप फेमस झालेली आहे. त्याच्यानंतर बघूया आपण कसे काय नियोजन असतील, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.